हॅलो, अखिल वनाज कॉर्नर दहीहंडी उत्सव समिती ट्रस्ट शिवरायांचा छावा या चित्रपटातील कलाकारांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेला शिवरायांचा छावा या चित्रपटात छत्रपती sambhajimaharaj यांची भूमिका साकारणारे मान्य श्री भूषणदादा पाटील तसेच इतर सहकलाकारांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. दादा, थोडक्यात मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. गेली अनेक वर्षे या ठिकाणी आम्ही शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करीत असतो. गेल्याच्या गेल्या वर्षी या ठिकाणी दिग्पाल दादा लांजेकर यांनी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला भेट दिली होती. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी लाल महाल हा देखावा या ठिकाणी सादर केला होता. त्याच्या मागच्या वर्षी किल्ले शिवनेरी हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केला होता. या वर्षी रामराज्य व स्वराज्य या धर्तीवर आम्ही प्रभू श्री राम मंदिर यांच्या मंदिराची प्रतिकृती व किल्ले रायगडाची प्रतिकृती या ठिकाणी सादर केलेली आहे. तरी मी मंडळाचे संस्थापक ॲडव्होकेट राहुलदादा म्हस्के पाटील यांना विनंती करतो, त्यांनी कृपया मी आजच्या कार्यक्रमामध्ये आलेले आपले प्रमुख पाहुणे भूषणदादा पाटील यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय शिवराय. नमस्कार. अ, आधी आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. अ, आपण आम्हाला इथे येण्याची संधी दिली. माझे सहकलाकार, मी त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगतो. भूषण शिवतरे यांनी यसाजी कंक यांची भूमिका साकारली आहे. बिपिन सुर्वे यावेळी ते औरंगजेबाच्या गटातनं आहेत, पण मनातून सच्चे shivbhakt आहेत.
अ, शिवरायांचा छावा हा आमचा सिनेमा सोळा तारखेला रिलीज झाला आहे. आपल्यातल्या बऱ्याच लोकांनी कदाचित पाहिलाही असेल. ज्यांनी नसेल पाहिला त्यांनी लवकरात लवकर जाऊन पाहावा. पण अ, शिवजयंतीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर शिवजयंती हा हा सण, हा सोहळा आपण आपल्या आयुष्यात रोजच साजरा केला पाहिजे. आबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचं आयुष्य, यांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांचे सर्व गुण आत्मसंपन्न करून आपण आपल्या उर्वरित आयुष्याची पुढची वाटचाल केली पाहिजे. आणि अ, जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगभर पसरला आहे, जगात लोकांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत, पण कुठेतरी काळाच्या ओघात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा हरवलाय की काय असा प्रश्न आपल्या सगळ्यांना सातत्याने पडत असतो. मला असं वाटतं आता वेळ आली आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देखील जगभर पोहोचवण्याची. ज्यांचं त्याग आणि बलिदान ह्यामुळे आपलं आज अस्तित्व आहे, आपला स्वाभिमान त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. ज्यांचं नाव घेतलं की आपली मान ताठ होते, आपली छाती गर्वानं फुलून येते आणि आपलं रक्त सळसळतं, असे आपले छत्रपती संभाजी महाराज. मला असं वाटतं त्यांनी केलेला त्याग आणि बलिदानासाठी आपलं हे कर्तव्य आहे, आपली ही नैतिक जबाबदारी आहे की त्यांचा इतिहास हा आपण जगभरात पोहोचवावा. त्यामुळे दिग्पाल लांजेकर हे आमचे दिग्दर्शक, त्यांचा शिवराय अष्टकातून त्यांचे सगळे सिनेमे तुम्ही आजवर पाहिले असतील, त्यांनी हा शिवधनुष्य उचलला आहे आता छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवण्याचा. त्यात आम्हा सगळ्या कलाकारांचा आणि आमच्या सगळ्या टीमचा एक खारीचा वाटा आहे. मला असं वाटतं आपणही आपला खारीचा वाटा घ्यावा, आपल्या मुलाबाळांना, आपल्या परिवाराला, आईवडिलांना, मित्रांना, नातेवाईकांना, आपल्या कॉलनीतील, गावातील सगळ्या लोकांना हा सिनेमा दाखवावा, जेणेकरून आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला कळेल. धन्यवाद. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.